हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बघा, आपल्या आजूबाजूला आपल्याला अशी बरीचशी लोकं भेटतात की त्यांना त्यांच्या कामाचा, त्यांच्या शिक्षणाचा खूप गर्व असतो. त्यांना असं वाटतं की माझ्यासारखं काम दुसरं कोणी करूच शकत नाही, मी म्हणजे खूप ग्रेट, माझ्या जागेवर दुसरा पर्यायच येऊ शकत नाही. पण असं नसतं. आणि एक सांगू, माणूस वाईट नसतो, माणसाचे विचार वाईट असतात. ज्यावेळी त्या माणसाचे विचार बदलतील, त्यांचा दृष्टिकोन बदलेल, त्यावेळी ॲटोमॅटिक त्यांचा गर्वसुद्धा नाहीसा होत असतो. आणि अशीच उदाहरणं आज मी घेऊन आली आहे तुमच्या पुढे ह्या व्हिडिओमार्फत. बघा, जर कोणी शिक्षक असेल आणि त्यांना असं वाटत असेल की माझ्यासारखं कुणीच शिकवू शकत नाही, तर त्यांनी श्रीमद भगवद्गीतेकडे बघावं. कारण भगवान श्रीकृष्णांनी जी श्रीमद भगवद्गीता फक्त अर्जुनालाच नाही सांगितली, ती आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना समजवेल अशी अशा पद्धतीने सांगितली आणि ती आजसुद्धा आपल्याला पावलोपावली उपयोगात पडते आहे. मग त्यांच्यासारखा मोठा ग्रेट शिक्षक दुसरा कोणी असू शकतो का हो? जर मी शेतकरी असेल आणि मला असं वाटत असेल का मी खूप काबड कष्ट करतो म्हणून शेतामध्ये आज पीक उगवतं आहे. यस, ऑफकोर्स शेतकरी खूप कष्ट करतात म्हणून शेतामध्ये आज पीक उगवतं, पण म्हणून त्याचा गर्व त्यांना नको यायला. कारण माहिती आहे, जर गर्व आला ना तर त्यांनी मक्याचं किंवा बाजरीचं कणीस हातात घ्यावं, कारण की त्यांनी तर एकच दाणा पेरला होता, त्या एका दाण्याचे हजारो दाणे कसे तयार झाले? मग भगवंताने ते तयार केलेत ना, मग भगवंत एवढा मोठा ग्रेट शेतकरी दुसरा कोणी असू शकतो का हो? जर मी सिव्हिल इंजिनियर असेल आणि मला जर असा गर्व आला की माझ्यासारखे मोठमोठ्या बिल्डिंग्स, मोठमोठे घरं दुसरं कोणीही बांधू शकत नाही, तर त्यांनी या ब्रह्मांडाकडे बघावं. कारण ज्या जो ब्रह्मांड या भगवंताने बनवला त्यांच्यासारखा एवढा मोठा ग्रेट सिव्हिल इंजिनियर दुसरा कोणी असू शकतो का हो? एवढा मोठा ब्रह्मांड दुसरं कोणी बांधू शकतो का हो? नाही ना. जर मी एक आर्किटेक्ट असेल आणि मला जर असा गर्व आला की कितीही मोठ्या बिल्डिंग्स असो की किती मोठं घर असो, पण माझा हात लागल्याशिवाय ते सुंदर होऊ शकत नाही, तर त्यांनी या पृथ्वीकडे बघावं. कारण इतकी सुंदर अशी पृथ्वी फक्त भगवंतच बनवू शकतो. आणि त्यातल्या त्यात मी स्वतः भगवंताने मलासुद्धा बनवलेलं आहे त्याच्यामध्ये. मग जर एवढं सुंदर मला बनवलेलं आहे तर त्याच्यासारखा एवढा मोठा आर्किटेक्ट, त्या त्याच्यासारखा एवढा मोठा चित्रकार कोणी असू शकतो का हो? नाही ना. जर मी एक डॉक्टर असेल आणि मला जर असा गर्व आला की मी पेशंटला खूप फटाफट बरं करतो, माझ्यासारखा दुसरा डॉक्टरच नाही, माझ्यासारखा दुसरा सर्जनच नाही, पण त्यांनी त्यावेळी आपल्या समोरच्या माणसाच्या किंवा पेशंटच्या शरीराकडे बघावं.
कारण तेव्हा त्यांना कळेल की भगवंताने एवढं छोटंसं पिल्लू होतं नऊ महिन्याचं, जे आईच्या गर्भातून बाहेर पडलं, त्याचा एवढा मोठा माणूस कसा तयार झाला. आणि त्यातल्या त्यात जर र माणसाचा हात कापला तर सगळं रक्त शरीर बाहेर पडतंय. जर मग मी एवढा मोठा डॉक्टर आहे तर मी आजपर्यंत रक्त का नाही बनवू शकलो? आणि तेही मी पेशंटला जे बरं करतो आहे त्यासाठी जे टॅबलेट्स किंवा जे औषधं देतो आहे ते पण भगवंताने या निसर्ग निर्माण केला, या निसर्गातूनच मी तयार केलेत ना, बाकी मी वेगळं काय करतो आहे? मग माझ्यासारखं माझ्यापेक्षा भगवंत मोठा डॉक्टर आहे ना, मी कुठे आलो त्यात? बघा, आपण जर अशी उदाहरणं घेतली ना तर खूप सारी उदाहरणं निघतील का जिथे माझ्या कामाचं किंवा माझ्या शिक्षणाचं झिरो मोल तयार होतं या भगवंतापुढे. आणि भगवंत सगळ्यात ग्रेट आहे, म्हणून मला माझ्या कामाचा, शिक्षणाचा कधीही गर्व नको यायला. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.